ग्रामसेवक या पदाचं प्रमोशन कसं होतं, किती वर्षांनी प्रमोशन होतं आणि प्रमोशन झाल्यानंतर आपल्या पगारात किती रुपयांची वाढ होते याच्या संबंधी माहिती देणारा आपला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी गणेश मनकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो. तर बघूया आपण ग्रामसेवक विषयी संपूर्ण माहिती आणि याच्यामध्ये आपण जी माहिती बघणार आहोत ती संपूर्णतः नवीन GR नुसार जी आहे तर ती माहिती बघणार आहोत. बघा, चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक नवीन GR आलेला होता ग्राम विकास विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडून. याच्यामध्ये ग्रामसेवक आणि ग्राम विकास अधिकारी ही दोन्ही पद एकत्रित करून ग्रामपंचायत अधिकारी असं जे आहे तर ते नाव इथं देण्यात आलेलं होतं. म्हणजे आता ग्रामसेवक नावाचं पदच उरलेलं नाही आहे, पदाचं नाव आहे आता ग्रामपंचायत अधिकारी, परंतु आपण अजूनही बोलीचाली भाषेत जे आहे तर ते ग्रामसेवक इथं म्हणत असतो. येणाऱ्या T C S I B P S pattern नुसार होणाऱ्या परीक्षांसाठी तुम्हाला माहिती आहे की शासन पंच्याहत्तर हजार प्लस पदभरती जी आहे तर ते करतोय आणि याच्यामध्ये जर तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने तयारी करून घ्यायची असेल, एक्सपर्ट तयारी करून घ्यायची असेल तर त्याच्यासाठी तुम्ही आपली नक्की सरळ सेवा सर्वसमावेशक बॅच जी आहे तर ती जॉईन करू शकतात. याच्यासाठी तुम्ही आपलं इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करा, तसेच दिलेल्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. बघा, आता आपण प्रमोशन विषयीची संपूर्ण माहिती या GR च्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बघा, ग्राम विकास विभागाच्या अखत्यारीतील ग्रामसेवक, ग्रामसेवकाची वेतन श्रेणी किती माहिती का? एस एट व ग्राम विकास अधिकारी याची वेतन श्रेणी एस बारा. ही दोन्ही पदे एकत्रित करून एस एट म्हणजे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर या वेतन श्रेणीतील ग्रामसेवक हे मूळ पद कायम ठेवून या पदाचे नामाभिधान ग्रामपंचायत अधिकारी असे करण्यात येत आहे. म्हणजे त्यांनी काय केलं की ग्रामसेवक आणि ग्राम विकास अधिकारी ही दोन्ही पदं, म्हणजे ग्राम विकास अधिकारी तर हे पद रद्दच केलं, म्हणजे ग्रामसेवक पद होतं त्याचं तेवढंच वेतन ठेवलं, तसेच त्याचं नाव बदल केला. काय नाव बदल केला? ग्रामपंचायत अधिकारी हे नाव त्यांनी बदल केलं. आता ग्रामपंचायत अधिकारीला सुरुवातीचं वेतन किती असणार आहे? एस एटचं. मग सध्या अस्तित्वात असलेल्या ग्राम विकास अधिकारी या पदाचे वेतन संरक्षित करून ही पद मृत संवर्गामध्ये वर्गीकृत करण्यात येते. म्हणजे काय की आता ग्राम विकास अधिकारी हे आता मृत संवर्ग म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. रिक्त होणाऱ्या या पदांवर ग्रामपंचायत अधिकारी हे नामाभिधान असणाऱ्या एस एट वेतन श्रेणीतील एकाच पदावर नवीन नियुक्त्या करण्यात याव्या. म्हणजे आता ग्राम विकास अधिकारी याच्या जागी एस एटच्या ग्रामपंचायत अधिकारी यांची नेमणूक करण्यात येणार आहे. आता इथं थर्ड पॉइंटला प्रमोशन विषयी त्यांनी जे आहे तर ते इथं माहिती दिलेली आहे. बघा काय माहिती दिलेली आहे की ग्रामपंचायत अधिकारी या पदास सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेअंतर्गत दहा वर्षांच्या सेवेनंतर पहिला लाभ विस्तार अधिकारी, म्हणजे पहिलं त्याचं प्रमोशन किती वर्षांनी होणार आहे, डायरेक्ट दहा वर्षांनी होणार आहे विस्तार अधिकारी. त्याच्यावर एस चौदाची वेतन श्रेणी असणार आहे, अडोतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे एवढं त्याचं वेतन भेटणार आहे. पुन्हा वीस वर्षाच्या सेवेनंतर, वीस वर्षाच्या सेवेनंतर म्हणजे काय, इथून पुढे दहा वर्ष बरं का, म्हणजे ते मी पुढे सांगतोच तुम्हाला. वीस वर्षाच्या सेवेनंतर दुसरा लाभ भेटणार आहे सहाय्यक गट विकास अधिकारीचा एस पंधराचा, ज्यात त्याला एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे एवढं वेतन भेटणार आहे. आणि तीस वर्षाच्या सेवेनंतर शेवटचा लाभ भेटणार आहे तो म्हणजे गट विकास अधिकारीचा, ज्यात त्याला एस ट्वेंटी ची वेतन श्रेणी असेल छप्पन्न हजार शंभर ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे असा त्याला प्रमोशन भेटणार आहे. तीन प्रमोशन त्याला भेटणार आहे. वाटल्यास आपण पुन्हा एकदम या स्लाइडच्या प्रॉपर माध्यमातून समजून घ्या. बघा, सुरुवातीला जेव्हा जॉईन होईल तर त्या ग्रामसेवकाचं नाव काय असतं, ग्रामपंचायत अधिकारी. सुरुवातीचं त्याचं नाव तर कंट्रॅक्टी ग्रामसेवकच असतं. आपण इथूनच सुरू करूया डायरेक्टली जॉईनिंग पासून. बघा, कंट्रॅक्टी ग्रामसेवक असतो, तीन वर्ष तो कंट्रॅक्टी ग्रामसेवक असतो, त्याला तेव्हा सोळा हजार रुपये मानधन दिलं जातं. तीन वर्षानंतर तो होतो ग्रामपंचायत अधिकारी, तेव्हा त्याला एस एट ची वेतन श्रेणी मिळते पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर एवढं त्याचं वेतन असणार आहे. पुन्हा दहा वर्ष कंप्लीट केले तुम्ही तुमचे सर्व्हिसचे, दहा वर्ष झाले एकदम बेदाग, काही सापडले नाही कधी, तर पुन्हा तुम्हाला एक प्रमोशन भेटतं ते म्हणजे विस्तार अधिकारी. पहिलं प्रमोशन भेटेल ज्यात तुम्हाला एस चौदा अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे, म्हणजे जे वेतन पी एस I ला भेटतं, एस ओ ला भेटतं, एस टी I ला भेटतं आणि एस आर ला भेटतं, तर तेवढा लाभ जो आहे तर तो तुम्हाला इथं मिळणार आहे. पुन्हा इथून दहा वर्ष, पुन्हा इथून दहा वर्ष म्हणजे इथून जर कॅल्क्युलेट केलं तर इथून येईल वीस वर्ष, आणि इथून जर कॅल्क्युलेट केलं इथून पुढचे दहा वर्ष सहाय्यक गट विकास अधिकारी हे एक प्रमोशन भेटणार आहे, याची वेतन श्रेणी एस पंधराची आहे. पुन्हा इथून दहा वर्ष आणि इथून जर कॅल्क्युलेट केलं तर किती, तीस वर्ष गट विकास अधिकारीचं प्रमोशन भेटणार आहे एस ट्वेंटी, म्हणजे खूप मोठी वेतन श्रेणी इथं असते. म्हणून तुम्ही जेवढ्या कमी वयात सर्व्हिसमध्ये जाता ना तर तेवढे सगळ्यात जास्त तुमचे चान्सेस असतात की तुम्हाला प्रमोशन मिळू शकतं. म्हणून अत्यंत कमी वयात जर तुम्ही जॉईन झाला ना तर तुम्हाला तो फायदा मिळत असतो. म्हणून जेवढ्या लवकर तुम्ही अभ्यासाला सुरुवात करणार तेवढा तुमचाच फायदा होतो. जेवढ्या लवकर तुम्ही अभ्यास करून सरकारी सेवेत जाणार तर तेवढा तुम्हाला जो आहे तर तो फायदा होत असतो. आणि तुम्हाला वाटतं की मला अशाच पद्धतीने जे आहे तर ते सरकारी सेवेत जायचं, याच्यासाठी योग्य मार्गदर्शन हवे आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही नक्कीच आपलं इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर विविध आपल्या ऑनलाईन बॅचेस अवेलेबल आहेत, तर त्याला तुम्ही नक्की जॉईन करू शकतात. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.